वर्धापन दिन एक सोहळे दोन. ठाकरे शिंदेचं जोरदार शक्ती प्रदर्शन. विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार. अजित पवारांना वेगळं पाडण्याचा डाव, रोहित पवारांचा दावा महायुतीनं फेटाळला. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचं मंथन, फडणवीसांच्या नेतृत्वात एकवीस जूनला बैठक. मुंबईत भाजपा कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक. भुजबळ बुडत्या जहाजात जाणार नाहीत, राऊतांच्या टीकेला नितेश राणेंचं प्रत्युत्तर. पक्षापेक्षा झिरवाळांना संबंध प्रिय. नाशिकमध्ये नरहरी झिरवळ यांचा संदीप गुळवेंना पाठिंबा. संदीप गुळवे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार. पुरातन नालंदा विद्यापीठाला नवी झळाळी. नालंदा विद्यापीठ परिसराचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. केजरीवालांची न्यायालयीन कोठडी वाढली. तीन जुलैपर्यंत केजरीवालांची कोठडी वाढवली.